जास्त काळापुढे करू शकणार नाही. तर सांगणे की लोकांची मागणी की याला आता नगरपंचायतीमध्ये रूपांतर करून अधिकचा निधी जो नगर विकासच्या माध्यमातून असतो, येणाऱ्या काळातले जी प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी एक सकारात्मक पाऊल काँग्रेस पक्ष ह्यांनी ह्या निवडणुकीमध्ये ते आश्वासन दिले की येणाऱ्या काळामध्ये ही नगरपंचायत होण्यासाठी आम्ही सर्वतो प्रयत्न करून लोकांची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करू.
सर, आपण ज्यावेळेस या भागातले आमदार होतात त्यावेळेस साहेब आपल्या माध्यमातून मुरुड बसस्थानकाचं एवढं सुंदर काम या ठिकाणी झालेलं आहे. आपण क्रीडा संकुलनासाठी एवढी मोठी मदत आपण या ठिकाणी आणलेली आहे आणि हा जो 4 लाईनचा जो रस्ता गेलेला आहे लातूर ते टेंभुर्णी, हा सगळा भाग पाहता सर या ठिकाणी कुठंतरी निधी खुतलेला आहे, मुरुडकरांची नाराजी आहे, काय सांगाल सर?
नाही, नाराजी त्यांची सध्या विद्यमान जे लोकप्रतिनिधी असेल त्यांच्याबद्दल असेल. तुम्ही जे कामं सांगितली ती कामं त्यावेळेस आम्हाला जी संधी मिळाली लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना आम्ही ती सगळी मुरुडकरांची जे काही डिमांड्स आमच्याकडे आल्या, ज्या काही मागण्या आमच्याकडे आल्या त्या आम्ही पूर्ण करू शकतो आणि आमचं काम उभं आहे, कारण आमचं काम दर्जेनं उभं आहे, त्याच्यामध्ये कुठेही एक पैशाचा भ्रष्टाचार झालेला नाही. आणि आजच ह्या मुरुडच्या बसस्थानकाला परवाच शासनाचा एक पुरस्कार देखील इथं मिळालेला आहे.
सर हो, बरोबर.
त्यामुळे कुठेतरी आमचं काम काय लोकांसमोर आहे. सध्या ज्यांच्याकडे कारभार आहे, सध्या जे सरकार आहे त्यांनी त्याचं उत्तर द्यावं.
सर, स्वर्गवासी दुर्दैवाने ज्यांचं निधन झालं अजितदादा पवार यांच्या सहानुभूतीची लाट काँग्रेस पक्षाला कुठेतरी फटका बसेल का त्याचा ग्रामीण भागामध्ये? तुम्हाला वैयक्तिकरित्या काय वाटते?
अजितदादाचं अकाली जाणं आम्हा सर्वांनाच वेदनादायी आहे. ते आमच्या कुटुंबातले प्रमुख असल्या, कुटुंबातले सदस्य असल्यासारखेच होते, आमचे पारिवारिक संबंध होते.
अगदीच.
पण कुठेतरी आपण निवडणुका मध्ये हा विषय येऊ शकतो किंवा लोकांच्या भावना असतात, ते राज्याचेच नेते होते, आम्हा सर्वांनाच ते प्रिय होते आणि त्यांच्या ह्या अचानक जाण्यानं कुठं निवडणुकीमध्ये कोणीतरी मुद्दा करावा हे मला वाटतं की लोक त्याच्यामध्ये तेवढं बघतील का नाही त्याच्यामध्ये मला काही सांगता येणार नाही.
सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे. वंचित बहुजन आघाडीसोबत आपला अलायन्स झालेला आहे आणि लातूरमध्ये हा नवीन पॅटर्न आल्यामुळं वारं एकदम लातूरचं काँग्रेसमय झालेलं आहे. असंच एकंदरीत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत ह्याच पॅटर्न चालेल का, काय सांगाल सर?
लातूर महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एक सक्षम पर्याय म्हणून पुढे आला. लोकांनी त्या अलायन्सला पसंती दिली. दोन्ही विचार आणि ज्या पद्धतीनं आपल्याला भाजपचं सत्ता दूर ठेवण्यासाठी हे जे आम्ही लातूरमध्ये करू शकलो त्याचा एक सकारात्मक प्रतिसाद लोकांमध्ये आहे आणि लोकांची अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये वंचित आणि काँग्रेस हा विचार एकत्र राहिला पाहिजे आणि महाराष्ट्राला सध्याचं जे काही राजकारण चाललंय त्याच्यातून मुक्तता जर चांगल्या पद्धतीने पाहिजे असेल तर ह्याच्यामुळेच हा विचार पुढे आला.
सर, शेवटचा प्रश्न, अगदीच अगदीच हा शेवटचा प्रश्न. हे मुरुड म्हणजे एक आमदारकीच्या निवडणुकीला किंवा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला सर्वात जास्त मतदार असलेलं गाव आहे. यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण विशेष काय बाबी मुरुडकरांना द्याल भविष्यात
मी आतापर्यंत आम्ही मुरुडकरांच्या सगळ्या मागण्या पूर्ण करू शकलो. आता ग्रामीण म्हणल्यासारखं ग्रामपंचायतच्या स्वतःच्या स्वतः काही लिमिटेशन्स आहेत. ग्रामपंचायतला निधी पुरेसा मिळत नाही. विकास कामांची लोकांची अपेक्षा आहे. जे मुरुडचा विस्तार झाला आहे, मुरुडकरांना इथं MIDC पाहिजे, चांगले कॉलेजेस पाहिजेत, चांगलं हॉस्पिटल. आता आपण त्यांना जिल्हा रुग्णालय तर दिलेलंच आहे की येणाऱ्या काळामध्ये अजून त्यांची व्यवस्था होईल.
दिले.
वाहतूक फार मोठी झालेली आहे, इथं फार मोठ्या प्रमाणात घरकुलांची मागणी आहे. तर हे सगळं करण्यासाठी आपल्याला आता ग्रामपंचायतच्या मधून निघून आता नगरविकासामध्ये जावं लागेल आणि नगरपंचायतच हा कायमस्वरूपी येणाऱ्या काळामधला मुरुडचा विकासाचा चेहरा असेल.
जाईल. ठीक आहे, धन्यवाद.
सर, शेवटचा एक प्रश्न सर. प्रचंड गर्दी पाहून आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की आपल्या म्हणजे मुरुडमध्ये काँग्रेसचं जनमत तयार होतं आहे, पण यामध्ये मशीन काय घोटाळा करू शकते का?
नाही, ते आता सगळ्या गोष्टी आपण माध्यमांवर बघितलेल्याच आहेत. हे निवडणूक आयोगाचा विषय आहे, निवडणुका सध्या चालू आहेत, मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. पण जनतेच्या मनामध्ये आपण हे जनतेला जर विचारलं, जनता स्वतःच आता सुज्ञ झालेली आहे की काहीतरी कुठेतरी आमचं पाणी मुरायला लागलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण येणाऱ्या काळामध्ये आमची अपेक्षा आहे की जसं महानगरपालिकेला निकाल जनतेने काँग्रेसच्या बाजूनं ठेवला, ह्याही वेळेस जिल्हा परिषदमध्ये निर्णायक कौल आमच्या उमेदवाराच्या मागं आशीर्वाद ते उभ्या करतात.
धन्यवाद.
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 Thank you sir. Pawan, Pawan, तू धर, तू धर, तू धर.
हातात राहू दे फक्त. साहेब, एक मिनिट, सॉरी. हां, कंटिन्यू कंटिन्यू.
अरे.